पैठण सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे दुर्लक्ष आणि संबंधित ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे पैठण येथे सुरू असलेल्या सिमेंट रस्त्याच्या उघड्या चेंबरमध्ये चक्क कार पडल्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने कारमधील चार जणांना कुठलीही इजा झाली नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की लाखो रुपये खर्च करून तयार केलेल्या सिमेंट रस्त्याचे काम जर जीवघेणे ठरत असेल तर यास काय म्हणावे? असाच काहीसा प्रकार पैठण शहरातील अत्यंत गजबजलेल्या आणि वर्दळीच्या भागात घडला असून याबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी अशी मागणी परिसरातील संतप्त नागरिकांसह वाहनधारकांकडून केली जात आहे. पैठण सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडून पैठण शहरातील शिवाजी सहकारी नागरी बँक ते तहसील कार्यालय धान्य गोडाऊन भागापर्यंत लाखो रुपयाचा निधी अंतर्गत सिमेंट रस्त्याचे काम उरकून घेण्यात आले. विशेष म्हणजे या सिमेंट रस्त्याच्या एका बाजूचे चक्क ड्रेनेजचे काम न करता हे काम उरकण्यात आले, तर दुसऱ्या बाजूस केलेल्या ड्रेनेज लाईनचे मोठे चेंबर उघडेच ठेवून तसेच सोडून देण्यात आले. परिणामी सिमेंट रस्त्याचे उघडे चेंबर जीव घेणे ठरत आहे. विशेष म्हणजे या उघड्या चेंबरमध्ये अनेक वेळा लहान मुले सायकल खेळताना पडले आहेत, मात्र सुदैवाने कोणत्याही मुलास कुठलीही इजा झाली नाही. इतके असताना यात एक मोटरसायकल स्वार पडला. असे असताना त्याचा कसाबसा जीव वाचला. मात्र चक्क चार जणांसह कार या उघड्या चेंबरमध्ये पडल्याची धक्कादायक पण तितकीच संतापजनक घटना घडली. यात एक दोन जणांस किरकोळ मार लागल्याची माहिती मिळत आहे. मात्र कारचे मोठे नुकसान झाले. विशेष म्हणजे याबाबत पैठण सार्वजनिक बांधकाम उपविभागास अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या असताना ही दुर्घटना घडली. संबंधित विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. परिणामी हा सिमेंट रस्ता जीवघेणा ठरत असून उघडे चेंबर मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देत असल्याचे येथे खेदाने नमूद करावायचे वाटते. संबंधित ठेकेदाराने या कामात एका बाजूची नालीचे कामच न करता कामात मोठा सावळा गोंधळ केल्याचे या परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. या सर्व प्रकाराबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी अशी जोरदार मागणी संतप्त नागरिकांमधून केली जात आहे. सिमेंट रोडच्या कामादरम्यान एका बाजूचे ड्रेनेजचे काम न करता रोडचे काम केलेच कसे, असा सवाल उपस्थित होत असून संबंधित ठेकेदारास कोण अभय देत आहे? नालीचे काम न करता सिमेंट रस्त्याचे काम केलेच कसे, असे प्रश्न उपस्थित होत असताना आता या रोडचे उघडे चेंबर जीव घेणे ठरत आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.